अय्यो.
नमस्कार
मला दस्सा
मी नवा नव्हता सोडायचा.
नमस्कार.
पाहिजे, मला दस्सा पाहिजे होता.
मला बी जास्त चालेल.
कोण ही विचार करत बसले आहे?
काय करायचं?
ओके, निवांत निवांत आहे बघा.
सोनू आली. किती वाजले? 1:30 वाजला.
मग
एकच.
Bye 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 bye.
किती आले बघ.
निवांत का आज? हो, निवांत आहे
आणि काय करू? सहा दिला.
6.
आज. कालाला विचार चाललाय मनात.
सहा आहे, 10 मग काय?
नाही नाही, ते बँक कोणत्या बँकेचा चेक होतो आणि तू काय म्हणला मला मग 3 दिवस लागतातच तेव्हा बँक पोहोचल्या.
पण मला.
हे बघ ना मम्मी.
रुद्र, रुद्रा, रुद्रा, रुद्रा. काय जोकर काय?
एक पण नाही पाहिजे.
जोकर काय जोकर?
थांब, जोकर.
ए, नाही नाही.
नाही.
नाही नाही.
एक पण नाही.
जोकर नाही नाही.
सिक्स.
चला.
या त्या.
लाईव्ह वर.
हे घे, चल. मी तर नाही सुटणार, एक काही जोडणार नाही.
एक.
कसला विचार करत आहे, कसला नाही विचार करत आहे. किती, आठ पानांचं आहे का सात?
चार.
सात पानाचं आहे का पाच? बरोबर का? एवढे कसं काय पान आले?
पाच आहे.
हा. लागली का नाही?
मला का लागली.
बाबा झाला आठ. आपलं काही सुटणारच नाही.
लागली. एक एक दुरी दुरी पाहिजे तुला.
नको हात लावतो तो वहीत.
ए, शी.
बस खाली, खाली बस. चपलाच्या इथं बसत याला.
तो सारखा येतो चिखलामध्ये बरोबर.
जोकर ओढले तिने.
तुम्ही बघितलं ना खाली जा. काय त्याला जोडच नाही, जोकर वडून फायदाच नाही.
खालचा जोकर नाही आला का?
खालचा बी नाही ना वरचा बी नाही, जोड नाही. एक जोड नाही.
अण्णांनी बघ, मशीन आणली, इथे ठेवली.
हा मग.
लावायचे होते ना तुम्हाला.
सत्ता तर माझ्याकडे बनवता.
सत्ता काय करायचं मग?
नऊ आला.
दाखव म्हणजे.
कशाला पण?
सात पानामध्ये लई लागत.
दे.
कोण जिंकलं?
बाबा.
सात पानांमध्ये लागतो ना, नऊ पानामध्ये खेळा अजून अजून माझे.
पहिला केट नाही पुरत यार.
तेवढं नको ना मग, डबल घ्या पण ते डबल डबल पाणी येतं.
अगं नको ना.
काय?
सकाळी एवढी तुला तर आंघोळ बिंघोळ घातली, एवढी प्रेमाने सगळं काम केलं ना.
हा हा, स्वतः स्वतः आंघोळ केली मी.
सेट कवारी बघ.
स्वतः स्वतः आंघोळ केल्या, बोलतात ते काय पण.
काढायला आत्ता सत्ता कायला मारायला लागला?
भगवान गोडके.
किती पानं सर?
आठ आठ
बदासा हाय हाय
तुम्ही मला का नाही देते?
हे काय?
नमस्कार.
किती आहे तू?
मला झाली सहा.
सात झाली, सात.
मला झाली सहा, सात झाले.
सात सात याने घ्या, सात.
सात ना आठ का?
झाले सात.
सात झाली का?
अहो, पाच झाले.
नाही नाही, हे धरून ही पाच झाली, ही दोन.
हवा पाच झाल्यात, सात झाले ना बरोबर खालचं पकडून.
सर तुला किती झाली?
हा.
तीन, सहा, सात.
स्वरूपा दीदी बोला, स्वरूपा दीदी.
किती झाली? हा?
सात.
सहावं पान कोणला आहे मला? मला नाही.
बोला बोला, बोलते बोलते बोला.
उचलू का मी?
अहो, असं तरी काय
थांबते, नको मला सहावं. पंजा.
नको मला दंजा परत आला पंजा.
आनंदराव आनंदराव खताले.
घेतो अंडा.
मग मला ती तवाच टोप घेऊन काय काढलं?
छक्का छक्का. जेवण तेवण.
वाळून आता लवकर
दुधा दुधा.
कर.
ते काय?
हो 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 अनिकेत दादा बोलतात तुझं लक्ष नाही आहे. हो, माझं लक्ष आहे ना, असं कसं नाही आहे, लक्ष आहे. इंजिनियर दादा बोलतो मी नवीन आहे. बरं बरं, नवीन आहे तर लाईक करा. नवीन आहात तर लाईक करा. नवीन आहात तर लाईक करा.
मला बस ना.
काय पाणी बघा खालची.
हे बघ, मला बस हे पाहिजे.
पाऊस आहे आमच्याकडे, पाऊस बघा कसं पाणी जमा झालंय शेतात. भूक लागली आहे का तुला? नाही, भूक नाही लागली, जेवण झालंय माझं, मिसळपाव खाऊन झालेला आहे.
मला फक्त धुळीचं धूळ पाहिजे.
हे कसलं घाण. तो जाऊन बघ. भूक नाही लागली, मिसळपाव खाऊन झालाय. मिसळपाव आज नाश्त्याला मिसळपाव होता स्पेशल.
बंद कर जरा. आवाज बंद.
काय खाल्लास? मिसळपाव.
काय खाल्लंस? कुठे राहता? आम्ही राहतो खेडला, खेडला, राजगुरुनगर खेड. हो का, छान ग. आम्हाला नाही बोलवलंस तुम्ही. सकाळी मी नव्हते आले ना लाईव्हला, म्हणून नाही बोलवलं. बघा कसा पाऊस आहे गावाला, नुसतं पाणी पाणी झाले शेतात. जिथे पावसाची गरज आहे तिथे पाऊस येत नाही. कसं कसं व्हायचं?
तो खरं आहे.
तिला परवा दिवशी बाबांनी
हे नाही, सोडलं सोडलं, खाली खाली.
ते नाही घ्यायचं, खात नाही.
खालचं नाही घ्यायचं. दे दे दे.
हे बघा, हे ऊस आहे ना, या ऊसातून,
मग तुला आली मग सोडलं होतं का तो?
या ऊसामध्ये वाघ आहे, वाघ. या या तिथे ऊस आहे ना, त्या ऊसात वाघ आहे, वाघ.
तुला बंद करायचं, करू बंद ते?
टाक खाली खाली.
थांबा जरा.
हा.
थांबा.
हा, इथून वाघ आला, इथं आमच्या डॉगीला घेऊन गेला. ते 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 किती जण लाईव्ह आहे?
झालं
जिल्हा कुठला? आमचा जिल्हा पुणे जिल्हा, तालुका खेड, पुणे जिल्हा, जिल्हा पुणे, पुणे पुणे पुणे.
राजगुरुनगर खेड नाही बघायचं.
मग खेड नाही, मग नुसतं खेड, राजगुरुनगर.
कसं मम्मीने काय काय भाजी बनवली?
सोयाबीन. सत्या सत्या, अय्यो, आजी thank you मला.
प्रवीण प्रवीण दादा, प्रवीण दादा, प्रवीण दादा, हाय हाय मॅडम. टोमे गेला तिकडं,
हम्म.
एकटाच फिरतोय.
कोणतरी असेल तिकडे गावात का?
ते का तिकडे गेला,
कोणतरी
एकटा जाते.
माझी वारी उचलायची ना.
असा एकटा गेला का नाही कुठं ते कोण नाही त्याच्या बरोबर.
नाही, मगाशी
लावून एक पण दोन
तिकडे असेल कोणतरी, हाका मार, हाका मारतो आधी.
नाही नाही, गेला तिकडं पुढे,
वर
त्या शेवग्याच्या झाडाच्या तिकडं तेव्हा गेला.
आता मी नाही घेतलं.
तिकडं कोण नाही, ताईन त्या घरी.
तुला तर
आमचे गाव पुणे गाव.
संपले संपले.
आपण आपण येतात ना.
इथे मग उन्हाळ्यात जर मजा येते.
पाऊस सारखा येतोय. बीर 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 बीर. आपल्या याच्या इथल्या याच्यातलंच पाणी साठते है ना.
सगळीकडे पाणी साचतं, ऊसाचं काय थोडं पाणी.
ऊसाचं चालून जातं ना पण.
घेतलंय
आता यंदाच वरीच ऊस आहे तिथे.
घेतलंय मी.
कुठं?
तो ऊस आहे ना, तो यंदाच वरीच आहे, मोडाचा ऊस.
हा,
त्यांची जनावर आली तर सगळं करणार, इथे नाही कधी ऊस लावणार,
ऊस नाहीच पाहिजे इथं, माहिती का? ऊसामुळेच वाघ येतो इथं.
लावणारच नाही ऊस आता इथे.
आणि भीती पण त्या वाघाची किती भीती वाटते.
आणि इथून तिथून कुठंच नाही होत, फक्त ते सात करणार. आणि विहिरीच्या वर आहे तो राहणार फक्त, बाकी नाही खाली कुठं.
तरी पण भीती. तिकडं सातकरांचं हे आहे ना इकडं.
हम्म. तिकडे वते घरी आहे, तिकडे शिंगूर आहे.
हा, मग तिकडून तर आहेच की.
तरी
तुला जोकर होता म्हणलं ते जोडायला नाही आला.
तर तो लांब आला ना तिकडे ऊस.
गडबड झाली.
त्यांना लपायला जागा भेटली तर पण काय बघायचं.
जोकरला मी बघितलं, जोकर आहे.
आता तुला तू खावं का तुला आता घेतले ना आता.
मी वाटतं.
नाही वाटत.
एक दिवस आमच्याकडे आदिवासीमध्ये जंगलमध्ये एक वाघ बिबट्या, बापरे, आणि आमच्या तर घरापाशी येतो हो बिबट्या. जंगल शेजारी आहे गाव, वावरात वाघ दिसत. आम्हाला सवय झाली. वाघ तुमचे मित्र झाले वाटते.
लोकांना काय
अवी गोरे, हाय अवी गोरे. साईराम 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 साईराम. नमस्कार नमस्कार.
लिहिला पत्ता, लिहिला
त्रास होता का?
ते दुखत होतं का?
आमचा मित्र नाही, आमचा दुश्मन आहे तो.
दोन दोन डोके
कुठे आहात? आम्ही गावाला आहोत, गावाला.
लागलं काजल, काजल लावलं होतं मी.
काय झालं?
काजल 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 डोळ्याला
मग तू घे ना साबण लावून
पाऊस जोरात पण नाही येत.
काजल जात नाही.
किस किस.
ते काजल जात नाही वॉटरप्रूफ. पाणी आलं तरी कधी जात नाही. जायला कधी पण नाही. ते काल लावलं ना मी त्याच्यात गणपती जायचं ना तेव्हा होईल. मम्मा, मी दोन वेळा जिंकले.
आठ पानं झाली, आठ.
वाढ झाली.
हा.
तीन, चार, सात.
हे बघा, इथं हा ऊस दिसतो. या ऊसामधून वाघ येत आला होता आणि ह्या ऊसामधूनच आमचा एक डॉगी होता, म्हणजे त्याला इथूनच ओढून घेऊन गेला आलेला आहे वाघ. या आहेत आमच्या वहिनीबाई.
आत्याला.
बघा किती अडचण आहे. इकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे पर्यंत, इथं घर आहे. बिबट्या परिसरात पाणी साचले या ठिकाणी येतात. नाही, इथं ऊस असल्यावरती येतात. ऊस जिथे जास्त लपण्यासाठी जागा असली ना, मग तिथं जास्त येतात वाघ.
काल वाघ आला होता.
ऊस लपण्यासाठी जिथे त्यांना जागा भेटते ना, तिथंच येतात ते जास्त करून. आणि आमच्या इकडे जास्त करून ना लपायला जास्त जागा आहे.
हा, तिथं काय तिथं मस्त.
हे इथपर्यंत आहे.
कुत्री अशी घरातच बसतात, बाहेर फिरायला नाही जात कुत्रे.
तिथं मरायचंय का?
मांजर असणार.
त्यांना पण माहिती त्याचा वाघ.
नमस्कार स्वरूपा बेटा, नमस्कार दादा, नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद दादा.
हा, वाघाला
शेजारी बंगला कोणाचा आहे? तू मामाची आहे माझी इंस्टाग्राम ID सांग ना. तुमची इंस्टाग्राम ID आमच्या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये आहे माझी इंस्टाग्रामची ID.
अरे वा.
आता तू सुटणार का?
शेजारी बंगला कोणाचा आहे? आहे आमचाच, आमचाच आहे, आमचाच आहे. म्हणजे आमच्या शेजारी राहतात त्यांचा आहे, गावातले आहेत आमच्या.
मला दोन.
मला ते दोन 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 लागून गेले.
घे, काय पाहिजे तुला? आत्ता पाहिजे असेल.
अठरा.
तुला ये, तुला पान ती सुटली ना, तुला ये आता.
मी टाकलं ना, घेतलं ना.
घेतलं ना, मग तिला घाल देतो.
इकडं आहे.
तुला ना हे पाच टाकला.
पाच पाच टाकला का?
हे बघा, ती आहे आमची गाडी आणि ते आहे भारत गॅसचं godown, Bharat gas LPG godown, Bharat गॅसचं LPG godown.
पाहू मला.
Sairam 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 Sairam. छान. काय एक दिवस भीमाशंकरला शंकर लिहा, तुम्हाला भरपूर बिबट्या दिसेल. हो, माहिती आहे मला, भीमाशंकरला असतात बिबट्या भरपूर. तिकडं पण झाडे झाडे आहे. अभि गोरे, माझी इंस्टाग्राम ID आहे याच्यामध्ये, तिकडे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा. जंगल में क्या कर रहे हैं? जंगल में कुछ नहीं, हमारा घर है जंगल में.
जंगल में गए.
जंगल में घर है घर.
प्रवीण. ये जंगल है, जंगल में मंगल है, जंगल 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 ढंग ढंग.
ते आहे ना, काय?
नीट बोल मारफू, नीट बोल मारफू मारफू.
दे.
काय काय करायचं?
ए उद्या फोन बंद झाला बघ.
काय?
येऊ द्या ना कोणाचा असेल.
उचला ना त्याला.
वेटिंग.
फोन आलाय.
Waiting waiting. सारखे रुद्र बुऱ्या गावाला आला का नुसते कॉलेज असत ना रे.
चोरती का रे पाण्याची?
<laughs> शेतात ऊस लावलेत का? हो, शेतात लय ऊस लावले, त्याच्यामुळे लय हो डोक्याला ताप झालाय.
मला पहिल्यांदा
नुसते वाघ येतात घराजवळ.
तिला लागली मला.
हे बघा, कुठून कुठपर्यंत आहे ऊस.
आणि पाण्यामधून काय काय लोड लागून जातात.
तुम्ही हेच मी चप्पल आणायला गेलता का?
एक जोड लागणार.
त्याच्यावर टाकायची.
चालता येत नाही ना.
मग पहिलेच घेऊन जायचं नव्हतं ना.
मला वाटलं
आता एवढा पाऊस झालाय मागापासून, ते उलट चिखल अडकलं, अजून चालता येत नाही.
हा.
हे बघा, इथून आहे सुरुवात ऊसाची. हे पहा, लास्ट पर्यंत ऊस आहे. किती मोठा मोठा आहे. इथं आहे आमची बगीचा. हे आमची पानं, इथं आहे पपई, इथं आहे खाण्याची विड्याची पाने, विड्याची. हे बघा, विड्याची.
लागली सुद्धा मला.
मला एक जोड पाणी.
विडा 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 विडा.
बिदा बिदा मी तुझ्यावर बिदा.
फॉलो केलं, ओके. पहिलं इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं तरी चालन, पण यूट्यूबला पहिलं फॉलो करा.
अरे घे ना, तुला पाणी तर.
नको मला.
मग काय बाजूला आणि दुसरं घे.
मी कसं काय घेऊ?
तूच घे ना.
प्रभाकर दादा, जेवण झाले का? प्रभाकर दादा, जेवण झाले का तुमचे?
हा.
मम्मीचा फोन असेल. ये बरं, फोन आण बरं बाहेर.
आलो.
तुम्ही झोपला. मला दोन झोप करा.
घ्या, दुसरं मग.
मम्मी काय करायला अशी?
हा.
भाडे. एकच जोक करू का? रुद्राला ती.
हो, आमचे झाले, आमचे जेवण नाही झाले, आमचे नाश्ता झाले, नाश्ता. Insurance all by 47. बापरे, आम्हाला बापरे, भविष्याची तयारी. आमचं झालं मिसळ पाव खाऊन. सरू.